तर वाजल्या होत्या रात्रीच्या सात साडेसात आणि ही कोथिंबीर अगोदर आणूनच ठेवली होती, पण काही नीट करणं झालं नव्हतं, म्हणून वाटाण्याच्या शेंगा सोलून ठेवल्या, कोथिंबीर पण नीट करून ठेवली. आणि इथं मस्त असा जिरा राईस भात केला, थोडीशी कोथिंबीर आणि मिरची घालून. आणि लागलीच इकडं सोयाबीन पण पाण्यात उकळायला थोडंसं ठेवलं आणि नंतर भाजी बनवायसाठी कांदा वगैरे चिरून घेतला. तर कढईमध्ये तेल ओतलं, तेजपत्ता घातला, थोडंसं जिरं घातलं, कांदा घातला आणि मस्तपैकी असं हलवून घेतलं. तर हे चांगलं थोडंसं लाल कलर येईपर्यंत भाजून घेतलं. नंतर त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेलं टाकलं आणि ते पण मिक्स करून घेतलं. पूर्ण टोमॅटो असं म्हणजे त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं करून घेतलं आणि नंतर वरून कोथिंबीर टाकली चिरलेली. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनंच बनवत आहे, तुम्हाला लक्षातच आलं असेल. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि इथं लाल तिखट टाकलं, काश्मीरी लाल तिखट, थोडासा कलर यायसाठी. आणि त्यासोबतच बारीक करून ठेवलेलं खोबरं आणि लसूण घातलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि त्यामध्ये वरून आपला काळा जो मसाला असतो, काळी चटणी, ती थोडीशी टाकली. दोनच चमच टाकले कारण लय बनवायची नव्हती सब्जी, त्यामुळे थोडीशी चटणी टाकली आणि हे थोडंसं असं शिजवून घ्यायचं बारीक गॅसवरती. आणि नंतर त्यामध्ये हे जे सोयाबीन आपण गरम पाण्यातून उकडून घेतलं होतं ते त्यामध्ये मिक्स करायचं. त्यातलं पाणी काही मी साईडला काढलं नव्हतं, ते तसंच त्यामध्ये टाकलं कारण थोडीशी ओलसर भाजी झाली पाहिजे. आणि नंतर वरून शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकला तर इथं सोयाबीनची भाजी तयार झाली आहे आपली. तर लागलीच कणिक पण मी अगोदरच मळून घेतली होती आणि त्यानंतर मग चपात्या लाटायसाठी घेतल्या. स्पेशल असं आज काही नव्हतं, फक्त जिरा राईस, भात, चपाती आणि सोयाबीनची सुकी भाजी. तर आजचा माझा मेनू तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब जरूर करा. बाय.